गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, मनोजरावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी खास.
छान छान.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 9:15 आणि माझं आवरून झालेलं आहे. आणि हा कुर्ता तुम्ही बघत आहात, तर हा कुर्ता मी कालच घेतला. तर मम्मी म्हणते छान दिसतोय, तर छान वाटतं असं वेगवेगळा कुर्ता घालायला, वेगवेगळ्या डिझाईनचे. आणि नवीन कपडे कोणाला घ्यायला आवडत नाही, मला पण भरपूर कपडे घ्यायला आवडतं. आणि तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल, आज सवाष्णाचा कार्यक्रम आहे आणि त्यांना आज जेव घालायचा आहे, लग्नाचे सवाष्ण आहे या. आणि मम्मीने सकाळी सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यांना सगळ्यांना उपवाससुद्धा करायला लावलेला आहे. म्हणजे दुपारच्या वेळेस त्या जेवण करतील तर तेव्हा उपवास सोडतील. आणि जेव्हा आपल्याला असं सवाष्णीचा कार्यक्रम करायचा असतो तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, पूर्णाचा स्वयंपाक करावा लागतो. आणि म्हणून आमची सकाळपासूनच तयारी सुरू झालेली आहे. घरातलं ऑलरेडी आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता घर इतकं छान आणि एकदम असं छान क्लीन झालेलं आहे. तर काल बघितलं तुम्ही व्हिडिओ, आम्ही ना शॉपिंग वगैरे करायला गेलो होतो, पण मग खूप उशीर झाला होता. मग ब्लाऊज पीस घ्यायला आम्हाला वेळच मिळाला नाही. तर मग आता थोडासा पाऊस कमी झाला का मी पटकन नारळ आणि ब्लाऊज पीस घेऊन येणार. आणि पाऊस काही कमी होत नाही, इतका जबरदस्त पाऊस पडतोय, तुम्हाला सुद्धा दाखवते मी. आता पाऊस कमी झाला असताना कसं मी पटकन जाऊन आले असते. आणि आमच्याकडे गाडी पण आहे, पण आता एवढा पाऊस चालू आहे तर मग एवढं गाडीवर तर काही जाता येणार नाही, त्यापेक्षा मी ऑटोनेच जाणार आहे. परिबेला झोपलेले आहे, मम्मी किचनमध्ये आहे. आणि वहिनीला यायला जमलं नाही, कारण की तुम्ही बघितलं खूप पाऊस चालू आहे, लहान मुलाला घेऊन इथं येणं आणि ते बाळ राहत पण नाही वहिनीकडे, तर आणि तिला काही करून पण देणार नाही स्वयंपाकामध्ये, तिला काहीच करून देणार नाही, कारण की तो कंटिन्यू रडत असतो. त्यामुळे आम्ही तिला सांगितलं येऊ नको तू, आम्ही दोघे आहे ते करून घेऊ. कारण की काय असतं, लहान मुलं असताना तर मग काळजी पण घ्यायची गरज असते. पावसामध्ये कसं आता लहान मुलं आहे तर तब्येतसुद्धा खराब होते, तर या गोष्टीसाठी परत येणं आणि परत जाणं, त्यापेक्षा म्हटलं नको येऊ. आणि मुंबईला पण पाऊस चालू आहे, तर कारण की भरपूर जणांचे प्रश्न येतील का मग तुम्ही दोघे तर वहिनी कुठे, तर म्हटलं मी अगोदरच सांगून देते. तर चला आता पूर्णाचा स्वयंपाक तर असणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मला मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे, तर मी तिथे गेल्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करेन. इथे पुरणाची डाळ ऑलरेडी शिजलेली होती आणि यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. आता कटाची आमटी बनवायची आहे, तर इथे आता मम्मी मसाला बनवते. आता हाताखाली मी सगळं करून देते मम्मीला.
तुम्हाला मी मगाशीच सांगितलं का स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आणि पुरणाची डाळ पण एका साईडला होत आहे, दूध झालेलं आहे आणि आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी ऑलरेडी डाळ काढून ठेवलेली आहे आणि आता लसूण वगैरे मी सोलून देणार, तो मसाला सगळा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून देणार. आणि भजी बनवायची आहे, तर आपल्याला मुगाची भजी बनवायची आहे, हा ना. तर मेन्यूमध्ये असणार आहे आज पुरणपोळी, कटाची आमटी, भात, मुगाची भजी, कुरडई पापड आणि सोबत असणार आहे मेथीची भाजी. तर मेथी पण आम्ही काल निवडून ठेवली होती ना मम्मी, आणि सकाळीच आमची आंघोळी दोघींच्या झाल्या, पटकन आवरून सुद्धा झालं. ते मी करते मला, मी लसूण कुठे ठेवलाय का?
खाली होती. पसीना थोडं सगळं लाईटीच्या भरोसा
हो ना, लाईट कारण की काय आता खूप पाऊस पडायला लागले, तुम्हाला माहिती तर पाऊस असला का खूप तर लाईट जाते.
पहिले ती डाळ आहे ना भिजत टाकून मुगाची डाळ फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये हा ते ठेवलेली.
कोणती? हां, त्याच्यामध्ये मुगाची डाळ ना, हो ते होऊन जाणार, फक्त हे मसाल्यांचं करून घ्या अगोदर नाही का.
आणि कसं ती भिजली की लवकर ती पण ग्राइंड करून
हो ना, हा मसाला पण लगेच ग्राइंड करून घेतला ना तर बरं राहील.
बस कांदा बस झाला ना, कांदा बस झाला.
लाईटीमुळे फजिती नको उगाच. हा बस झालं का मग, कारण की ही डाळ असली ना तर मम्मी तर घट्ट होते ना कटाची आमटी.
हम्म.
काढून घेऊ का?
दुधाचं ठेवू.
हो काढून ठेवते मी. म्हणजे कसं पटापट पटापट असं हेल्प केलं तर पटकन होतं. काय गं मम्मी दोघींनी मिळून.
हम्म.
मसाला हा पूर्ण भाजून झालेला आहे. जसा मी बनवते तसाच मम्मीचा सुद्धा मसाला असतो. खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा पण छान परतून घेतलेला आहे, लसूण आलं आहे आणि कोथिंबीर. आणि मम्मी सांगितलं थोडेसे गरम मसाला आहे तर ते पण ॲड करणार आहे यामध्ये. पुरण पण झालेलं आहे, ते गार झाल्याच्या नंतर मी पुरण पटकन करून घेईल. आणि नॉर्मली कांदा भजी बनवायचो तर मम्मीला म्हटलं, मम्मीने सांगितलं यावेळेस कांदा भजी नको कोमल, आपण मुगाची भजी बनवूया. तर पुरणाचं वाटण, मुगाची भजी आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पटकन मी करून घेणार. मेन काय असतं पुरणपोळ्या, पुरण वाटणं आणि पुरणपोळ्या करणं हेच मेन असतं, बाकीच्या गोष्टी तर पटापट होतातच. पुरणाचं काम करून घेते आता सगळ्यात अगोदर. गरम आहे ना तर लवकर होऊन जाईल. अगोदर वाटी घेतली होती तर खूप गरम लागत होतं मला. आता मी ग्लास घेतलेला आहे आणि पातेलं घेतलेलं आहे. खाली कढई होती ना तर ही चाळण आहे ना सारखी सारखी अशी सटकत होती. आता मी करून घेतलं पटकन ग्लासने ना, आता काही चटके वगैरे काही लागत नाही.
पहिले सगळं सामान तिकडं.
पुरण वाटून झालेलं आहे, हे बघा छान असं मस्त पुरण झालेलं आहे. आणि आता मसाला सुद्धा मी ग्राइंड करून घेतला, ताटातच घेतला मी. आणि आता मी काय करते, कटाच्या आमटीला फोडणी देते. तोपर्यंत मम्मी काय करते, मला मुगाची भजी बनवायची ना तर ती डाळ सुद्धा वाटून आले का मावशी? या या.
700 रुपये.
म्हटलं विसरले का काय आज? म्हटलं मम्मी
हा.
म्हणते विसरले का काय आज तुम्ही यायचं. आमच्या भांड्यावाले मावशी आले आता.
हा, तेच ना, बघ तू तेवढं घेऊन ये सगळं सामान.
मी आणून देते थोडेसे. बस तिथे पाट आहे बसायला, एक मिनिट आणून देते. मम्मी त्यांना बसायला दे ना, आल्यात त्या मावशी.
खाली मार.
कटाची आमटी बनवायला मी सुरुवात केलेली आहे. मी कसा काळा मसाला वेगळा, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर टाकते. तर मम्मी हे 3 मसाले टाकत नाही, मम्मीने एकच आता नवीन मसाला बनवलेला आहे, तुम्हाला दाखवते. हा तो मसाला आहे. तर मम्मीने सांगितलं हाच एक टाकायचा, कलर पण खूप छान येतो आणि फ्लेवर पण खूप छान येतो. मम्मी एवढा मसाला बस झाला, काढून ठेव ना, बस ना. त्याच्यामध्ये ते हे पण येणार ना डाळ वाटलेली, सगळं टाकून देऊ.
मी सगळं टाकलं. हा जरा फक्त थोडीशी मिरची पावडर टाकून दिलं, टाक थोडीशी.
कोण? हां नाही तेच ना, म्हणून नाही ना जास्त तिखट नाही बनवायची मम्मी, कारण की सध्या इतकं तिखट जेवण होतंय ना आमचं.
कारण तडका नको मारायला ना.
आमटीला फोडणी पण दिलेली आहे. आता चहा ठेवते आणि आमच्या ज्या मावशी आहेत त्यांना पण चहा द्यायचा, म्हणून चहा बनवते आम्ही आता.
दुसरं मम्मीला पण दे ना.
आणि मम्मी आता मला मुगाच्या डाळीचं सगळं जे वाटण आहे ते करून देते. झालं ते लगेच मी भजी करून घेणार. अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि मला मार्केटला सुद्धा जायचं होतं, तुम्हाला मी सकाळीच सांगितलं. तर मम्मीने सांगितलं तू जाऊ नको, खूप जास्त पाऊस आहे, तर उमेश आहे, तर उमेश पटकन जाऊन येईल आणि मग त्याला ज्या ज्या वस्तू लागतात त्याला लिस्टप्रमाणे दिलेले आहे, तो आता घेऊन येईल. मग म्हणजे तू तिथे गेली असती तर ओली होईल ते वेगळं आणि बाकीचं घरातलं पण थोडंफार आवरायचं आहे, तर त्यापेक्षा मग उमेशलाच पाठवू. आणि आता उमेशने सध्या 4-5 दिवस सुट्ट्या घेतलेल्या आहेत. आता घरात थोडीशी धावपळ चालू आहे ना, त्यामुळे त्याला म्हटलं थोडं सुट्ट्या घेतो 4-5 दिवस, आणि त्याला नंतर मग लग्नाच्याच अगोदरच्या वेळेस मग त्याला सुट्ट्या मिळणार, नंतर सुट्ट्या मिळणार नाही त्याला. तर आता तो आहे घरात, तर मग बरं आहे का, आम्हाला थोडीशी हेल्प होते. तर चला आता पुरणाचं झालेलं आहे, कटाच्या आमटीचं झालं, परत आता नेमकं भजीचं जे भजीची जी डाळ आहे ती ग्राइंड करायची होती, नेमकी लाईट गेली. तर लाईट येईल थोड्या वेळात, तोपर्यंत मी काय करते पीठ मळून घेते. अगोदर मम्मीला म्हटलं पुरणाच्या पोळ्या करून तू मोकळी हो, तर मी पीठ मळून दिल्याच्यानंतर मम्मी पटापट पुरणाच्या पोळ्या करणार. ते झाल्याच्यानंतर मग बाकीचं पटापट मग कसं भजी करता येईल, मग कुठे पापड आहे ते सगळं फार फ्राय करता येईल. तर चला आता 10:45 झालेले आहे, परी आत्ताशी उठली, त्या दोघींचं पण मला अजून आवरायचं बाकी आहे, पण अगोदर हे सगळं करून घेतलं का मग एका साईडला त्या दोघींचं आवरणं. छान ड्रेससुद्धा मी त्यांना घालणार आहे, हो ना बाबू. तर सवाष्णा तर घालायच्याच आहे लग्नाच्या, त्यासोबत आखाड महिनासुद्धा चालू आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल आखाड महिन्यात आपण नैवेद्यसुद्धा दाखवतो. मग या सगळ्या गोष्टी होणार आहे, म्हणजे आखाड महिन्यातील नैवेद्य, लग्नाच्या सवाष्ण आणि त्यासोबत परिबेलासुद्धा असणार आहे, त्यांच्यासुद्धा आज ना पूजा होणार आहे छान, 2 कुमारिका. तर चला हे सगळं मी तुम्हाला दाखवायला खूप एक्सायटेड, कारण की या सगळ्या अशा गोष्टी करायला मला खूप आवडतं. तर इथे हार आहे, हार केळी आणायला लावली होती. खणा नारळाची ओटी भरायची आहे आपल्याला, म्हणून नारळ आणि जेवढ्या सवाष्णी असणार आहे तेवढे नारळ आणायला लावले मी. मी साडी नेसणार होते ॲक्च्युली, पण मग एवढं सगळं आवरणं ते साडीमध्ये पॉसिबल नसतं झालं, तर म्हटलं हा ड्रेस बरा, नंतर मग मला ओटी वगैरे काय भरायची असेल तर मग मी ओढणी वगैरे घेईल तेव्हा.
आणि मेथी इथे आहे, पूजेची पानं. त्यानंतर इथे आणलेले आहे ब्लाऊज पीस ओटी भरण्यासाठी, तर वेगवेगळ्या कलरचे आणले. हिरवे जास्त मी म्हटलं ग्रीन कलरचे असले तर बेटर आहे, पण ग्रीन कलरचे नव्हते. आता हे वेगवेगळ्या कलरचे आणलेले आहे. यामध्येच कसं ठेवता येईल म्हणून. अरे वा, लाईट आली बघा. मम्मी आता इथे पुरणपोळ्या करते आणि इथे ऑलरेडी नैवेद्य करून झालेला आहे. किती नैवेद्य मम्मी हे?
आहे 10-15 किलो.
हां, हे नैवेद्य केलेले आहेत. आणि इथे पुरणपोळ्या करते पटापट. आणि इथे मुगाच्या भजीचं बेटरसुद्धा मी रेडी केलेलं आहे. यामध्ये फक्त आता डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. आणि आता मी गरम गरम भात लावते. मम्मीला म्हटलं भात वेळेवर नको, म्हणजे भात अगोदर नको करून ठेवायला, आपण नंतरच उशिराच भात लावूया, म्हणजे गरमसुद्धा राहील. नाही तर अगोदर करून ठेवला तर कसं तो गार होईल. आणि पूजेचं साहित्य तुम्ही बघितलं, मी काढून ठेवलेलं आहे. आता मम्मी पुरणपोळ्या करते, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं. त्याच्यानंतर मग एका साईडला मी भात लावून दिला ना, तर मग गरमागरम मी भजी वगैरे करणार. बस झालं मम्मी. आणि मेथीची भाजी बनवायची ती तर लगेचच होऊन जाणार. चला आता लगभग चालू आहे, 12:30 होत आलेले आहे आणि सगळ्यांना 2चा टाईम दिलेला आहे, तोपर्यंत सगळं होऊन जाणार. म्हणजे वेळेवर घाई गडबड नको. पुरणपोळ्यासुद्धा झालेल्या आहे आणि इथे बघा साध्या चपात्या आहेत, त्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. परीला आहे ना पुरणपोळी नाही आवडत म्हणून त्यासाठी साधी चपाती बेलासाठी केलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित मी झाकून ठेवते. पुरणपोळीच खूप महत्त्वाची होती. इतका जबरदस्त पाऊस पडतोय, बापरे, म्हणजे कमी होतच नाहीये. मम्मीने सर्वांसाठी इथे विडे बनवलेले आहेत बघा, जेवण झाल्याच्या नंतर ना मम्मी.
आणि हा हा आपल्या देवीचा ओटी भरायची ना आपल्या देवीची, देवीची ओटी भरायची.
आणि हा देवीचा ओटी भरायची. हो, ते विडे सुद्धा बनवून झाले. मम्मी इथे विडे बनवत होती तोपर्यंत मी भजी बनवते.
आई तुळजा भवानी माता की जय.
माता की जय, भवानी माता की जय,
आई तुळजा भवानी माता की जय. आई वर्सो माता की जय.
की जय,
आई वर्सो माता की सटवाई की जय.
की जय, की जय, की जय, महाराज की जय, की जय,
वीर महाराज खंडराव महाराज की जय. म्हाळसा बानाई की जय. आई साहेब विडा घ्या, नैवेद्यम समर्पयामी. आई तुळजा भवानी माता की जय.
हा की जय, खंडेराव महाराज की जय, वरसू माता की जय.
आई वर्सो माता की जय. माता
तर इथे परिबेला छान तयार झालेले आहेत. हा ड्रेस घातला परिबेलाने ना,
मॅचिंग मॅचिंग घातलं.
मॅचिंग मॅचिंग घातलं. हो, चला जेवण करायचं ना छान छान आज.
आता मला मेकअप.
चल आता पटकन मी काय करते, ही जी भांडी ना पुसून घेते आणि हळूहळू बायका यायला सुरुवात झालेली आहे. परिबेलाचं पण आवरून झालं आणि आता सांगितलं यायला सुरुवात झाली, तोपर्यंत मी आता ताटं तयार करून घेते.
चांगली माझी तर काही
तुम्ही छान दिसताय, छान दिसताय. म्हणजे लाईट आणून इथे ठेवून.
नाही, मी म्हणते उपास म्हणून मग मी ना साडी घातली.
नाही, ते आज हिरवी मी म्हटलं बरं झालं हिरवी घातली आज नेमकी, नाही का?
हा हा, माझी काही हिरवीच आहे ना माझी पण.
नाही तर तुझ्यासाठी हिरवी घातली म्हटलं बरं झालं. हा,
हा.
नॅपकिन दे मम्मी.
आहे तुम्हाला आहे ना, मग येतील ना आता, का जाऊ?
तर या तुमच्यावर सुरुवात सांगा कसे झाले कटाची आमटी, मुगाची भजी.
हा हा. हा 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 हा. हा का?
आले आले, तो बघ काका, करा सुरुवात.
आल्या. हा. सगळ्यांनी सांगितले तुम्हाला पण वाढायला. बरोबर.
आज तुला धावपळ करायची आहे. भाजीची करायची फक्त. तो बॉय आला.
काय झालं?
मेकअप चालू आहे, गार होऊन जाईल, घ्या जेवण करून गार होऊन जाईल. अरे मेकअप चालू आहे त्यांचा, काही नाही. लाईन पण तुमची गेली वाटतं. दूध मागच्या वेळेस पण नव्हतं घेतलं. याला बसवलं जेवायला दूध.
नाही नाही, मी ते बोलते त्याला ये ये, तर नाही म्हणतो.
ए, चल भजी देऊ का तुला? भजी देऊ का?
तिथे बसून खातो का म्हणजे? हा.
आमटी भात खा, चल आमटी भात. आमटी भात खातो का? कोण? ते कोणाची गरज नाही लागत.
आजीसारखी भाजी करशील म्हणून मला नाही माहिती आजीन कशी ती शरद आणि आजीसारखी करशील.
तर मम्मीला सांगतो आमची आलू
मीठ वगैरे व्यवस्थित आहे ना?
मीठ बरोबर आहे ना?
आवडलं का मावशी?
लागली
हा, एकदम मस्त जेवण झालं.
हा
भजे पण छान केले.
हा, मॅचिंग मॅचिंग. हा मॅचिंग. तू जेवायला देऊ का तुला?
मंगळवार.
घे.
हा, नाही पानं नाही दिले आम्हाला बरं का. पानं नाही दिली तो आम्हाला.
विड्याची पानं
बाई
ते ओलं असतं ना, सुकत नाही ना लवकर.
बरोबर. सारखा लागतो त्याच्यात लय पानं लागतात.
व्हिडिओ तरी खूपच आहे ना पानं.
हा ना.
ते नारळाचीच राहील ना ओटी, नारळापासून सुरुवात होईल ना आपली आता.
नाही नाही, आजच्या दिवशी हो, आजच्या दिवशी जाऊ दे, आजच्या दिवशी काय
ए शंभू पडशील हा? जाऊ नको.
नाही. आता बसते मी पहिले ओटी म्हणलं, जेवण नंतर करता येतं मला. एक सवाष्णीने ओटी भरून घेते माझी, नाही का. तुम्ही नका म्हणशील पडू. नाही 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 हो, नाही नाही अहो नाही, आता पडू दे तिला,
अहो पडू द्या, पडू द्या की.
हा ना, सवासणी
आता ती पडू दे ना, एवढं नको वरच्या. अहो नाही, एवढं नाही. चला उखाणा घ्या. स्पेशल उखाणा कोणाचा बघते मी.
एक नंबर पासून सुरुवात करा.
हा हा इकडे नाही, पाठ करा,
आपल्याला तर काही येत नाही उखाणा बिखाणा घ्यायला.
हा.
सर्च करा, सर्च करा, सर्च करा, सर्च करा. हा आता मावशीला सांगते उखाणा घ्यायला सांगा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विलासरावांसाठी आईबाप सोडले.
<laughs> छान. तुम्ही?
चांदीच्या वाटीत घट्ट घट्ट दही, बाळासाहेब माझ्या मंगळसूत्र बाळासाहेबांची.
अरे वा वा वा. तुम्ही
नाव घ्यायचं आता किती दिवस झाले
ते ते पाठ.
नाही येत आता, बरोबर.
<laughs>
दादा घे गं.
बोला लवकर. इकडे सुरुवात, इकडे सुरुवात.
सुरुवात
आता पाठच नाही काही.
एखादा असेल पाठ.
लवकर लक्षात येईल ना कुठं जाती नाही काय नाही आता किती
हा ना, असं
नाही ना, जायचं
दिवसापासून.
नाही महिने तुम्ही घ्या. चला.
शंकराच्या पीठात घाला ना बेल वाळत.
ऐका ना, आता ऐका.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, अशोकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अरे वा, छान. नाही वहिनी, तुम्ही एकदम भारी झालं पाहिजे बरं का.
माहूरची रेणुका, शिर्डीचे साई.
हां.
देवेंद्र रावांचं नाव घेते, दुर्वेश दर्शनची आई.
अरे वा वा, छान. हां, तुम्ही?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
अरे वा.
लक्ष्मणरावांचं नाव घेते, सोनवण्यांची सून.
अरे वा वा. तुम्ही ताई?
माझा जो पाठ होता नेमका नाही ताईने
तोच घेऊन टाका.
आता दुसरं नाही माझं पाठ.
तेच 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 म्हणा मग, तेच घ्या मग, तेच घ्या.
घ्यायचं मग बरं. बरं, त्रास टिंब टिंबांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
बोला.
चहा केला थंड झाला, चिवडा केला ताजा, दीपकरावांचं नाव घेते, नंबर पहिला माझा.
अरे वा वा वा, छान छान छान. चला. गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, मनोजरावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी खास.
चला येऊ का आता?
हा हा, छान वाटलं भेटून, आल्या तुम्ही, व्यवस्थित झालं सर्व.
छान झालं.
हो ना.
जरा समज पाहिजे तुम्हाला.
ठीक आहे ना, असली तर बरी होईल. जर आता आपलं येतं तर.
आता घेते हातात. दोन वाजता उड्या मारायची.
हा ना, किती पाणी आहे बघा ना. दूरच यायचं राहिलेलं आहे फक्त आता बस.
आता वाढ.
किती पाणी ते भरून.
त्या दिवशी किती वरती पाणी आलं होतं ना, पाऊस आता चालू होता ना, किती पाणी
काय नाही बाबू, काय नाही, काय नाही बाबू, काय नाही, काय नाही.
भरपूर वाढलंय पाणी ना.
खूप आलं पाणी भरपूर झालं.
हो ना, समोर जास्त पाणी आलं.
सगळं छान झालं, व्यवस्थित जेवण झालं, सवाष्ण्याचं सगळं करून झालेलं आहे. आणि जेव्हा व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतात तर खरंच मनाला बरं वाटतं. आता मम्मी, मी, उमेश जेवण करायला बसतो तिघंही. जेवण गरम करायला ठेवलेलं आहे मी, परत जेवण करते मी आणि जेवण झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. थोडासा आराम केला. ॲक्च्युली ना खूप दमले होते मी. सध्याला खूप धावपळ चालू आहे, तुम्ही तर बघतच आहात आणि तुम्ही तर इतके छान छान कमेंट्स करतात आणि काळजीसुद्धा करत आहात. आणि मम्मीला म्हटलं सगळं जेवण दुपारचं सगळं झालं आणि मग ते आवरून झालं आणि मम्मीला म्हटलं थोडंसं मी पडते. मम्मी म्हटले तू थोडासा आराम कर, कारण की आता मम्मीच असते ना, तर मग मम्मीला तर मग हेल्प करावी लागणारच. तर जेवढं पॉसिबल होतं तेवढं हेल्प करते मी. आणि आता हा जो व्हिडिओ आहे मी इथेच एंड करते. तुम्ही बघितलं सवाष्णीचा कार्यक्रम एकदम छान झाला आणि नैवेद्य मम्मीने ते बनवले होते ते सुद्धा नैवेद्य दाखवायला मंदिरामध्ये जायचं आहे. ते आता थोड्या वेळाने जाईल ती, कारण की आता 6 वाजलेले आहे. मम्मीने सांगितलं संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा असतो, तर 6:30पर्यंत ती निघेल. तर मम्मी आता नैवेद्याचं ताट तयार करणार आणि मम्मी आणि उमेशच जातील सोबत, मी काय जाणार नाही कारण की परिबेला आहे, त्यांच्यासोबत थांबावं लागणार. तर अशा पद्धतीने पार पाडला सवाष्णीचा कार्यक्रम, लग्नाचा सवाष्णी. आणि इथून पुढे छान छान ब्लॉग्स येतील, लग्नाचे ब्लॉग्स येतील, लग्नाचे तयारीचे ब्लॉग्स येतील आणि तुम्ही सगळे खूप एक्सायटेड आहात. पण मला असं वाटतं आता यावेळेस ना मी खूप जास्त दिवस आलेले आहे, तर त्यामुळे मी काय करते, सर्वांना भेटते. एकदा मी लग्नाच्या तयारीला लागले ना, त्यानंतर मला परत कोणाला भेटता येणार नाही किंवा लग्नाच्या कामामध्येच मी खूप बिझी असेल. तर मला असं वाटतं आता थोडा वेळ आहे लग्नाला, तर मग त्या अगोदर सर्वांना भेटून येऊ, जेवढे पण नातेवाईक आहे, फ्रेंड्स आहे त्यांना भेटून येऊ, नंतर मग पॉसिबल होणार नाही. तर अगोदर ते सगळं करून घेते मी, नंतर मग लग्नाच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणारच. आणि लवकरच माझ्या स्वतःच्या शॉपिंगचे मी व्हिडिओ आणणार आहे. स्वतः मला शॉपिंगला जायचं आहे स्पेशली साडी घेण्यासाठी, तर ते पण मी कुठे जाणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळणारच. आणि त्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे, कारण की मी खूप अशी युनिक डिझाईन किंवा अशी स्पेशल लुक करण्याचा विचार केलेला आहे, तर त्याच्यासाठी स्पेशल शॉपिंग करण्यासाठी मी जाणार आहे आणि हे तुम्हाला मी स्पेशली दाखवणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.